गेल्या दोन तीन दिवसापूर्वी तालुक्यातील नांदूर शिंगोटे परिसरात जवळपास साडेचार किलोचा गांजा जप्त करून वावी पोलिसांनी तिघांवर कारवाई केली होती. त्यामुळे सर्वत्र ही कारवाई मोठी झाल्याचं बोल्ट असतानाच पुन्हा एकदा रविवार दिनांक पाच मे रोजीच्या रात्री आठ ते साडेआठ दरम्यान नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर तालुक्यातील खंबाळे शिवारात महामार्ग वाहतूक नियंत्रण विभागाचे अधिकारी आकाश सानप, ज्ञानेश्वर हेंबाडे आणि चव्हाणके हे चॅनेल नंबर पाचशे बत्तीस ते पाचशे चौसष्ट दरम्यान गस्त घालत असताना ठीक साडेआठला चॅनेल नंबर पाचशे सत्तावन्न या ठिकाणी नागपूरकडून मुंबईच्या दिशेने जाणारी आयशर ट्रक क्रमांक जी जे तेवीस ए टी त्र्याऐंशी पंचवीसमधून छोटा हत्ती क्रमांक एम एच शून्य पाच एफ जे शून्य पाच एकोणचाळीसमध्ये गांजा मालाची क्रॉसिंग सुरू असल्याचं दिसून आले. विचारपूस करण्यासाठी गाडी थांबवली असता गाडीतील सर्व इसमांनी तेथून पळ काढल्याने आणि परिस्थिती संशयास्पद वाटल्याने गाडीची पाहणी केली असता गाडीत अंमली पदार्थ गांजा असल्याचं स्पष्ट झाले. सदरील प्रकाराबाबत याची माहिती प्रभारी अधिकारी मिलिंद सरवदे यांना कळवण्यात आली. त्यांनी तात्काळ वावी पोलीस स्टेशनला खबर दिली. वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचून मालाचे मोजमाप केले असता सुमारे दोन क्विंटल दहा किलो वजनाचा गांजा असल्याचं त्यांना समजलं. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सदरील मालाची किंमत बत्तीस लाख आणि जप्त करण्यात आलेल्या दोन्ही गाड्यांची किंमत पंधरा लाख असा एकूण अठ्ठावन्न लाख रुपये किमतीचा माल वावी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. सदरील गांजा हा मुंबई अथवा परिसरात विक्रीसाठी जात असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. फरार संशयित आरोपींना पकडण्यासाठी वावी पोलीस विविध भागात रवाना झालेले असून याबाबत पुढील तपास वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पारस वाघमोडे, बाळासाहेब आहेर आदी करत आहेत. घटनेबाबत अधिक माहिती देण्यास नाशिक ग्रामीणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मनाई केली असून संशयित आरोपी ताब्यात घेतल्यानंतर पुढील माहिती जाहीर करणार असल्याचं येथील स्थानिक अधिकारी वर्गाचे म्हणणे आहे. एस सी एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह गणेश शिंदे.